लवकर ये.
फुकट बोलतो, आपलं मंडळातच आहे, लावायचं आहे.
तू देतोय तांदूळ?
अरे मग तांदूळ काय द्यायला
हे त्याला पैसे
ही सर्व माती मित्रांनो खाली मैदान करण्यासाठी न्यायची आहे, कारण तिकडे माती भेटेल की नाही माहिती नाही. पोरं आहेत आलेली आता.
तेवढा आणणार आपण.
मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, यावर्षी आपल्या टुर्नामेंट झाले नाहीत, थोडा उशीरच झाला आहे आणि त्या टुर्नामेंटच्या मैदानासाठी आज सगळेजण चालले पोरं मैदान करण्यासाठी. आणि सगळे पोरं आज जमलेत, रविवार आहे, सुट्ट्या पण आहेत कामाला जाणाऱ्या पोरांसाठी. तर इकडून आता माती वगैरे खणून टेम्पोमध्ये टाकून न्यायचे आहेत. दरवर्षी जिथे आपलं मैदान असतं तिथे टुर्नामेंट नाही, यावर्षी दुसऱ्या ठिकाणी आहेत.
करायला पाहिजे, दिवसभर करायला पाहिजे. जेवणाच दिवसभर
जमेलाच ना बघ.
परत काय कोणा काय भेटणार आहे डायरेक्ट मग आता मॅचच्या आदल्या दिवशी जाऊन
तो पिशवी मोठी आहे ती,
पण मोठी आहे.
तिथं पाठीमागं बांधाच्या वर तिथं असली नेट लावायचा बॉल कुठे जाईल मारे काय
मला खडच आहे सगळं.
परिस्थिती
काय कुठे नाही
त्या नतू का काय कडे
कुठला आहे तो? मला दगड आहे, दगड आहे इथं.
अरे ह्या विनोद गोट्टा रे,
गोटा.
गोट्टा.
गोट्याने खेळताना तर गोटा असायचा, त्या
हा त्याच्यातलाच मोठा आहे जरा.
तू हे शूटिंग करतो कशाला ते?
त्याच्यातला मोठा आहे. काम काम कर जा रुपया, बसून काय आल्यापासनं.
हो अजून सुरुवात तर होऊ दे.
मग आता ही काय केलेली,
या मुद्दाम करतो नाटक.
मग साफ केला, साफ करून दिला त्यासनी मी.
थोडी नीट बनवली, चांगला असं बघणार ना.
काम करणाऱ्यांना नाही, बसणाऱ्यांना अगोदर
असं असतं तिकडे सगळीकडे.
गावकी बाबा ही गावकीला असंच असतं ना कोकण.
हो की
तू आणून घेऊन या पाहिजे तो याला.
नाही दिवशी आमचं ते हे आला जिरा सोडा रे, जिरा सोडून
नाही येत थंड तुझ्याकडं.
पण ते हे हवा होता बर्फाने गार वगैरे म्हणून.
मजा.
ते घेऊन ते काय काय ते कोण
बरे.
त्या खाऊन झाल्या आता तिकडं चोकोबार येतोय. चोकोबार येतोय.
हा हा बघ,
धडपडतंय बघ.
पिशवी आणतो जा.
तुझी घेऊन देतो मी, देतो नका गेला.
लय आराम केला चल. दाखवची ट्रेची पॉवर दाखव.
सर्व सामान मित्रांनो जमा केलेलं आहे. तर वाजले असेल मला वाटतं अकरा साडे अकरा. हे जे माती घातलेली होती तिथं गाडीमध्ये भरतो आहे. काका टेम्पो घेऊन आलेत.
अबे अबे अबे
कुठं आहे?
घरलं
तिने अर्धा लिटरचा अर्धा अर्धाचे दोन अंदाज आहेत.
काय पुरणार नाही ना.
ए ए न- रुपया एक पिशवी टाक फुलल्या टायराजवळ मातीची.
तर मित्रांनो जिथे ground बनवायचं आहे तिथे सगळेजण आता आलो आहे आम्ही. पाठीमागे इकडे सामान विमान ठेवलं आहे आणि थोडंसं पाणी वगैरे आणलं आहे पिण्यासाठी. इथे सावली थोडी कमी आहे. या साईडला एक आंब्याचं झाड आहे, कलम आहे. तर इकडे पोरं आहेत उभी. तर थोड्याच वेळात सगळे साफसफाई वगैरे करायची आहे. आणि ड्रम बॉक्सला मैदान छोटं असतं त्याच्यामुळे सगळं जमतं. तर ground थोडं मोठं आहे. आणि मामाने इकडे ग्रास कटर चालू केला आहे आणि त्या साईडून पोरं येत आहेत माती वगैरे घेऊन. पिशव्या भरलेल्या होत्या त्या, बाकी सामान आम्ही आणलेलं आहे. विनोद कडिया उचलायला लागला आहे. जरा दोन तीन माळ्यांमध्ये ग्रास कटर फिरवायला लागणार आहे. जास्त इकडे काय हे नाही आहेत, कडिये वगैरे ते साफ करायचे आहेत. आणि ट्रॅक्टर आणलेला आहे खतण्यासाठी, पीच करण्यासाठी. चला आता आपण पण कामाला सुरुवात करूया. थोडे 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 अपडेट मध्ये मध्येच देत राहू. इकडून मा इकडे जेवढं जे रान होतं ना तेवढं साफ करण्यासाठी गाळे बनवलेत. आणि इकडे पोरं जो ग्रास कटर फिरवत आहे त्याच्यावरती तो सगळा जो भुसा आहे ना तो गोळा करतायत. इकडे गुरं वगैरे चरून सगळं बारीक करून ठेवलं आहे गुरांनी. त्याला फक्त एक दोन मळ्यात फक्त ग्रास कटर फिरून बारीक करायचं, बाकीच्या मळ्या तशा बारीक आहेत. जास्त करून इकडे कडिया आहे. हे बघा असा इकडे साकत जायचं आहे. आम्ही तिकडून पाठीमागून इकडून सुरुवात केली इकडून यायला.
आतमध्ये आलं तेवढंच घे फक्त रुपया, वरच्या राहू दे.
इथं वर कट मारू का डायरेक्ट?
नाही नाही मुदात घे, मुदात घे, परत त्या लागत राहतील. हा दिंडा पण पाठचा लागेल बा हाताला. हा मग तोडलायस तू.
ह्या
हा हा तो का मुदात मार कट. हा ह्या दोन उभ्या आहेत त्या पण बारक्याच करून टाक. इकडे बारक्या दोन उभ्या आहेत बघ. आकडी आणायला पाहिजे होती रे, बोरसाच आणलेला आहे विनोदने, फक्त आकडी आणला नाही.
हो.
सध्या गावात एवढीच पोरं आहेत, बाकी सगळी पोरं नोकरीच्या शोधात सगळे मुंबईला गेले आहेत. नाहीतर गावात भरपूर पोरं आहेत आमच्या. शाळेतील सर्व पोरं आज भेटलेत. रविवार असल्यामुळे सगळेजण आलेत आणि आम्हीही रविवारचाच प्लॅन केला, कारण सगळीकडे आता tournament चालू आहेत. कालही पोरं खेळायला गेली होती दुसरीकडे. कामानिमित्ताने आम्ही पण कधीतरी खेळायला जातो आठवड्यातून एकदा. तर या आठवड्यात आम्ही कुठे गेलोच नाही, कारण आम्ही मैदान करायचं आहे म्हणूनसाठी आज सुट्टी आमची.
निकेला मला माती तर बोललो का केलं.
हे काय नंतर पण होईल चालायला रे. थंडा पिऊन घ्या.
तो आता कशा
हो इथं चढ आहे देव्या.
हा सुजल बरोबर आहे, सुजल बरोबर आहे, हा
असू इथं चढ आहे.
हा इथं इथं
हां इकडल्या डाव्या बाजूस घे जरा.
सुजल बरोबर आहे.
देवाकडून कर सुजल.
इथं इथं हां इथं
हा
आता उघड सगळी माझी वाटी. अबे इथं बरोबर आहे. देवाच्या काय नाही.
जेव्हा तुझं मध्ये हे होतं या
आणि दे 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 दोन मिनिटं थांब.
ती अशी टाकूया त्याच्यात.
हा ह्या लय मोठा आहे ना तिच्यात.
तू झाला की सांग आटको आहे.
तो घे मग देव्या,
छान पण नाही.
हा ते टाकूया सांग.
ती उडवता येईल, चढ नको करू.
आणि त्या तिकडे
हा इकडून असा चढ वाटतो ना,
ते जरा
तसा नाही. ही मली ही मली उंच आहे ना जरा.
होय खाली खाली उंच पाठी मागे.
हम्म.
ट्रॅक्टरने नांगरून घेऊन आता ते केकऱ्याच्या साहाय्याने जरासं बारीक भुसा वगैरे आहे ना, माती वगैरे सर्व व्यवस्थित लेवलला करून घेत आहेत. दरवर्षी मागच्या वर्षीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल, कारण तिथेच वाडीतच टुर्नामेंट व्हायच्या वालमवाडीमध्ये, जिथे नांगलदेव मंदिर क्रीडांगण आमचं आहे तिथे. आणि आता थोडंसं इकडे अंडर ओपनच्या टुर्नामेंट भरायच्या आहेत, मैदान नसल्यामुळे इकडे लोटणकरवाडीमध्ये आलो आहे. इथे पाणी वगैरे आहे, बाजूलाच पर्याय आहे, आणता येईल. सर्व आम्ही बादल्या वगैरे घेऊन आलेलो आहेत.
पट्ट्या नाही आता नाही पलीकडे गेलो बा, पलीकडे नाचता नाही
इकडे उतरानच झालाय का?
सगळी पोरंच आहेत आणि फक्त काका आमच्या मदतीला असतातच दरवर्षी. अध्यक्ष नाही आलेत, आजची सगळी जबाबदारी काकांवरती सोपवलेली आहे.
ते ना साधारण ते जरा तिकडे ती ह्याही बाहेर घ्या.
बाहेर नको घेऊ बोलल्या, कुठे मध्ये मध्ये टाकायला ठेव.
बाहेर नाही, बाहेर घ्या इथं वर वर फावडा आहे ना, लेवल कर, हे हे म्हणजे लेवल.
नाही ते मध्ये मध्ये टाकायला होईल.
चालू.
अरे गार होय. ठीक आहे, ठेव तिथे ठेव. सटका नाही पण काढ. आगे वाढते
गावाला चिकन वाट.
वाढ.
नाही, जरा जरासं वाढतो, जरा जरासं वाढतो रे.
सुनील, ए सुनील
बघायला का सालिंदर बघतो.
काय?
सालिंदर बघतो.
बाबू.
हवा रे.
आम्ही दिसतोय.
हा कॅमेरा आहे ना तिकडून.
आता
घराकडून जेवण बनवून आणलेलं आहे इकडे जेवायला.
कोपरा घेऊन असा
दोन वाजलेत.
थांबा ते मटण वाढू, मटण
कोपरा काही टाकतात
मटण वाढ, मटण तिकडे
वाढू चालू करा.
काय तिथं फिरायला लागायचं.
येत आहे वाडीत.
मटन नाही, चिकन आहे का?
ते वाढल्याशिवाय आधी घेऊ नको.
तू सुरुवात कर.
गाडी तशी पण आली असती, लाकडं भरतोस ना आता आली असती.
हा आले असते. हा पण त्यांना तिथून आणायला त्रास होईल ना.
ए मटन नाही सांग, चिकन आहे.
दोन तीन दगड टाकतोस बरोबर कांदा लाकडं हलकी होती रे, ओली पाहिजे होती.
झाला असता. हम्म
सगळे तर किती एकच ट्रिप मारली
एक सगळी भरली.
सगळे ना. टेनिस बहुतेक तिकडं हेच बनणार वाटतं.
दुपारचे मित्रांनो वाजले आता साडेतीन. परत जेवल्याच्या नंतर कामाला आता परत सुरुवात करतोय. थोडंसं आता एका साईडचं झालं आहे आणि थोडंसं राहिलं आहे. सगळीकडेच काही गवत जास्त नाही आहेत. ग्रास कटर बांधा बांधाने जिकडे मान मोठा आहे ना तिकडेच मारतात. परत आता पोरांनी कामाला सुरुवात केलेली आहे. इकडे थोडंसं या साईडला हे उभे दिसतात कडी आहे ना, आणि हे थोडंसं हिरवं हिरवं दिसतं इकडे, हे थोडं साफ करायचं आहे. फक्त नावाच आहे का
हा कबड्डी मेला भानगडे बिनगडे असेल माहिती नाही. नित्यान सांगितलं असेल
नाही आता बोललाय कुठं अजून काय?
अरे मराय लग्न ठरलाय तुझं आता.
पुरीच विचार.
गाव
बदल बदली.
नाही पिंटू असं नाही बोलायचा.
ही भाषा कुठची आणलास?
ह्याच्यात पुरी पुरी बोलताय घरी जर राग आला तर.
खोडाला बदली की काय?
तुलाचीच आहे ना.
हा?
तुला रे काय बोलतोय?
खोडाची भाषा आणला की काय? करलाय लग्न ठरलाय मग.
दुकानाला बनायचं तू परवा दिवशी.
आडिओ आडिओ
चला या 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 या.
बोलायची आवश्यकता नाही येणार.
कुठं पाणी बारक्या?
स्वप्ने? आता आल्यास उशिरा, काहीतरी काम कर पोरांच्या.
असा ना तिकडनं सर लाईनीत घे.
हवा प्रणयला सुट्टी उद्या असते, तो उन्हीतून आला कशासाठी? तर ground बनवायसाठी.
कोण प्रणय ना
मग आणि तू सकाळपासून फोन बंद करून ठेवलेला.
तो सभासद.
आणि तू कोण अध्यक्ष? सांग वैभवाला सांगतो अध्यक्षपद सोडाय. तुला काहीतरी वाटलं पाहिजे की यावर्षी मी दोन तीन मॅची हरवल्या आहेत पोरांच्या, मग सकाळपासून हजेरी लावायला पाहिजे. का रे विनोद, दोन तीन मॅची हरवल्या मग सकाळपासून यायला पाहिजे की नाही? वाकून काय बघतो, असं दिसणार तू इकडे बघ. लपते कशा? सांग ना मी दोन तीन मॅची हरवल्या म्हणून.
पाणी
हे कटिंग करा.
कटिंग फटिंग नाही.
इधर कोण मार त्या तुम्हाला मी पकडतो वाटतं.
मी आता असा वर राहायचा नाही पाणी.
मार मार पाणी मार पाणी.
ए बारक्या कुठून आणू हे पाणी?
तो बघ ऋतिक आहे तिथे पर्याय.
कुठे पाणी मिळायला नाही लागले.
ए स्वप्न देव, ते पाणी संपव आधी, ते पाणी संपव ना आधी.
हा विनोद ए कुठलं हे वतू काय पाणी याच्यात?
दे मी ते घेऊन जातो. मग मार नंतर मार त्यावर.
मार तंगडी कधी मारले नाही रे.
आम्ही मारलेला आहे.
सोजल इकडे चोप काढायला घेतला नाही.
हे घे हे घे हे पाणी आ.
शंभर टक्के गाडी उभी करायची. उतरा खाली, उतरा खाली पहिले.
येईन ना मी युट्यूब वर.
ए नाना तिकडे खाली कोण आणखीन?
ठीक आहे.
थांबते मग. पाणी मारून मारून आहे ना बोलून. पाणी आणा, पाणी आणा, पाणी आणा.
काय
ते उभं राहिला कोणतरी वरती, तिथं वर वर उभं राहायला लागेल.
कुठं आलाय बाबू? इथे उभा राहा ना तू. आतोय हम्म, असा स्लोपच राहू दे इकडे.
स्टंप कुठं आपण
इथे पुढे येणार त्या बांधाच्या पुढे, विनोदच्या पायाच्या पाठी येतील.
विकेटला एकदम खाली स्लो तिकडे खाली होता वाटतं.
हा तू खालीच राहू दे इकडे.
त्या तोंड वर करा सांग जरा, जरा वर वर बघा,
विनोद बागवे
जरा वर बघ. घरी पण समजलं पाहिजे, घरी नाही तो
घरी नाही चोप काढेत. पप्पा म्हणेल हा चोप काढतो रे.
आता व्हिडिओ मध्ये समजणारच ना.
आतापर्यंत फक्त आम्हाला एवढंच माहिती होतं की वैभव आणि अमोलच चोप काढतो.
होय अरे मी सांगितलं ना मागे वैभव वैभव आणि अमोल
पण मी परवा दिवशी स्वप्नात तुला पण बघितलं लांजात जमीन करताना.
कोणाला?
तुला
मी कधी हे सोप्या
क्रॉस कर, असं क्रॉस कर.
टपत होतो या थांब.
हा, जा पुढं पुढं कोपऱ्यावरनी मारीत जा आधी.
आणू टप
हा काय बाहेर काढलं पाहिजे ना.
आणू काय
राहू दे आता, नंतरचा करूया त्याच्यात.
काम करतो जमेला तो जमेला तो जमेला
वस्तू काय सांग सगळं.
काय रे हा, मारतो.
इकडून मित्रांनो पा लागणारा पाणी पाऱ्यातून घेत आहेत. आणि आता इकडे हा जो छोटा पॅसेज होता तिकडे शिनकोला मारून झाला आहे, आता इकडे शिनकोला मारायचा आहे. मैदान आता जवळजवळ झालं आहे, तर फक्त काय चोप काढायला लागतील आणि सारवण द्यायला लागेल.
आता निला तू उठा, पाण्या काय होणार आहे.
आजचा व्हिडिओ मित्रांनो इथेच संपवतो आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.
मी काय काय.